वैश्यवाणी युवा फाऊंडेशनतर्फे विद्यार्थी गुणगौरव सोहळा उत्साहात पार, नव्वद विद्यार्थ्यांचा सन्मान. वैश्यवाणी युवा फाउंडेशनच्या वतीने बळीराम पेठ चोपडा येथील ब्राह्मण समाज कार्यालयात समाजातील दहावी, बारावी आणि पदवी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या नव्वद गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुरेश उर्फ राजूमामा भोळे यांची उपस्थिती लाभली. आमदार सुरेश भोळे यांचे प्रेरणादायी मनोगत. आमदार भोळे यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. शिक्षण हे विकासाचे प्रवेशद्वार आहे. समाज एकोप्याने राहिला तरच प्रगती शक्य आहे. तसेच प्रत्येकाने एक झाड लावून पर्यावरण रक्षणात सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. यामध्ये अनिल अमृतवाणी, माजी उपमहापौर जळगाव मनपा, चिन्मय शेटे, बाल साहित्यिक पुणे, संदीप सूर्यवंशी, माजी सैनिक तलाठी, राकेश निंबा वाणी, युवा उद्योजक ऑक्सिमाइन वॉटर. या मान्यवरांनी आपापल्या अनुभवातून समाजासाठी योगदान देण्याचा संकल्प केला. विशेषतः विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी आणि सातत्य ठेवून यश संपादन करावे असा संदेश दिला. गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह आणि फोल्डर फाईल देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांनी मनोगतातून प्रेरणादायी विचार मांडले. हा सन्मान माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. यापुढेही मी मेहनतीने समाजाचे नाव उज्ज्वल करेन असे एका दहावीच्या विद्यार्थिनीने सांगितले. भविष्यातील उपक्रमांची घोषणा. फाउंडेशनचे अध्यक्ष चेतन वाणी यांनी पुढील उपक्रमांची माहिती दिली. वधूवर परिचय मेळावा, समाज अधिवेशन, ओबीसी प्रमाणपत्रासाठी संपर्क सूची तयार करणे. सचिव राकेश वाणी यांनी समाज एकजुटीचे महत्त्व अधोरेखित करत सर्वांना सामाजिक कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम. कार्यक्रमासाठी भूषण वाणी, राकेश वाणी, मुकेश जाधव, पंकज शेटे, हर्षल वाणी, प्रसाद वाणी, परिवाणी, वसीम खान, जकी अहमद, सुनील भोळे आदींनी विशेष मेहनत घेतली. निकिता शेटे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमानंतर फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. गुणगौरव सोहळ्यामुळे समाजात शैक्षणिक आणि सामाजिक जागरूकता वाढीस लागली. उपस्थित मान्यवर व पालकांनी फाउंडेशनच्या कार्यास भरभरून दाद दिली व सहकार्याचे आश्वासन दिले.
भविष्यात मिळायला हवा, कारण आत्ता जे आपण निवडणार आहोत ते आपल्याला आयुष्यभर ते काम करायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला यश मिळवायचं आहे. त्यामुळे आत्ता आपण काहीतरी चुकीचं निवडून आणि मग नंतर पश्चाताप करून काहीच उपयोग नाही आहे. त्यामुळे आत्ताच आपल्या शक्यतो आपल्या भारताशी जुळलेलं असणारं असं काहीतरी करिअरचे मार्ग निवडणं खूप महत्त्वाचं आहे. शेती जरी म्हटली तरी आजकाल शेती कशी करावी यावर मार्गदर्शन करण्यासाठी एका साधारणतः दीड ते दोन तासाच्या व्याख्यानाचे लाखो रुपये घेणारे शेतकरी सुद्धा आहेत. शेतकरी म्हणजे केवळ शेती करणं किंवा यात कमीपणा अजिबात नाही आहे. खरं तर शेती हा जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये इतर अनेक त्याला पूरक व्यवसाय आहेत आणि ते सगळे आपण आरामात करू शकतो. मुलींसाठी विशेष तुम्हाला आधीपासूनच खूप पैसे त्याच्यात गुंतवण्याची गरज नाही. मुलींसाठी अनेक योजना आहेत, त्यामुळे मुलींना शेती करणं तर उलट जास्त सोपं आहे. आणि भारतीय नारी सगळंच करू शकते, सगळ्याच क्षेत्रांमध्ये ती अव्वल असते. त्यामुळे आणि आज इथे समाजभूषण पुरस्कार मिळालेली स्त्री किंवा मुलगी म्हणून मी एकटीच आहे, त्यामुळे तुमच्यासमोर एक ते काय म्हणा last but not least example आहे की मुलगी पण करू शकते. त्यामुळे शेती करणं हा फक्त पुरुषांचा भाग आहे किंवा कमीपणा आहे असं अजिबात नाही आहे. शेतीपासून मी सुरुवात केली. त्यानंतर लिंग्विस्टिक करिअर म्हणजे तुम्ही भाषा तज्ज्ञ पण होऊ शकता. जरी मला शंभर टक्के जरी मार्क्स मिळाले तरी पण मला आर्ट्स घ्यायचं आहे हे आपल्याला ठामपणे सांगता येणं, सो त्याच्यासाठी भाषा तज्ज्ञ हा पण एक खूप मोठा करिअरचा ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्ही अनेक निवडू शकता. म्हणजे मेडिकल, मला थोडक्यात म्हणण्याचा माझा उद्देश एवढा आहे की फक्त मेडिकल, बी फार्मसी किंवा इंजिनिअरिंग एवढेच करिअर ऑप्शन सातत्याने आत्ता घेतले जातात, तर ते सोडून अनेक मार्ग आहेत आपल्याला. मी स्वतः सकाळी आत्ताच आजच सकाळी अभ्यास केला तर मला पस्तीस असे इतर मार्ग मिळाले. पपेटियर म्हणून रांगोळी काढणं, मेकअप करणं तुम्हाला आवडत असेल, अनेक म्हणजे आत्ता ब्रायडल मेकअपला साधारणतः एक लाख एका लुकचे घेतात. विचार करा, पाच सहा लुक जर एक मुलगी करत असेल तिच्या लग्नात तर तुम्हाला किती पैसे मिळतील. म्हणजे डॉक्टर होणं महत्त्वाचं आहेच, पण तुम्हाला नसेल व्हायचं डॉक्टर, मला नाही जायचं आहे तिकडे, तर पार्लर या क्षेत्रात सुद्धा तुम्हाला तितकीच आर्थिक कमाई करता येऊ शकते, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त करता येऊ शकते. हेच मला इथे सांगायचं आहे. मुळात करिअर निवड, माझे शिक्षक मला कायम सांगतात की करिअर निवडताना आपण लहानपणापासून कुठल्या विषयात विषय जमतो असं नाही, कुठला विषय आवडतो त्या दृष्टीने करिअरचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि करिअर निवडताना आपल्याला मानसिक सुख हे खूप लक्षात घ्यायचं आहे, कारण आपण आनंदी राहिलो तर कुटुंबाला आनंदी ठेवू शकतो आणि तर आपण आपलं काम शांततेत करू शकतो. आणि मुळात आपलं जे काही क्षेत्र आहे किंवा समाजासाठी पण जर आपण चुकीचा मार्ग निवडला, ज्यात आपल्याला अजिबात काही रस नाही असं आपण काहीतरी क्षेत्र निवडलं तर ते आपल्यासाठी चांगलं नाही आहे. आणि मुळात चांगलं नाही आहे म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतःला बांधून घेऊन ते काम कराल पण पण त्यातून तुम्हाला आनंद नाही मिळणार. त्यामुळे आपण आत्तापासूनच करिअर म्हणजे अनेक मोठ्यांना अनुभव असेल की आत्ता ते जे काम करतायत त्यात काहींना आनंद असेल पण पण काहींना नसेल सुद्धा. त्यामुळे आत्ता आपल्याकडे आपल्या हातात येते सगळं, त्यामुळे आपण चांगला करिअर मार्ग निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.